अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य प्रवीणजी तायडे साहेबांनी जो काही मुद्दा उपस्थित केलेला आहे या संदर्भामध्ये चार एप्रिल दोन हजार पंचवीसला एक तक्रार प्राप्त झाली आणि त्या तक्रारीप्रमाणे एकोणतीस एप्रिललाच आयुक्तांना चौकशीचे त्या संदर्भातले सूचना करण्यात आलेली आहे. आयुक्तांनी वीस मे दोन हजार पंचवीसला आताच्या अस्तित्वात असलेलं ज्याचं चौकशी करायची त्याच्या वरचा वन स्टेप अहेड अबव अशा पद्धतीच्या अधिकाऱ्याच्या माध्यमातून या संपूर्ण विषयाची चौकशी प्रगतीपथावर आहे. मला वाटतं की महिन्याभराच्या आत या संदर्भातली सविस्तर चौकशी केली जाईल आणि या चौकशीमध्ये आपण जे जे काही मुद्दे नमूद केलेले आहेत या संपूर्ण मुद्द्याप्रमाणे चौकशी करून त्या चौकशीतनं जे काही वस्तुस्थिती समोर येईल त्याप्रमाणे कठोर कारवाई केली जाईल.
श्री हरीश पिंपळेजी.
सन्मान्य सदस्य प्रवीणजी तायडे साहेबांनी एका महत्वाच्या.
थांबा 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 हरीश भाऊ, उत्तर हरीश भाऊ एक मिनिट.
दुसरा सन्माननीय सदस्य तायडे साहेबांनी दुसरा जो काही मुद्दा उपस्थित केलेला आहे, अध्यक्ष महोदय, आपल्याला ज्ञात आहे की यापूर्वीच संपूर्ण राज्यव्यापी अशा प्रकारचे जे काही मुद्दे आहेत या मुद्द्यांचे चौकशी करण्याच्यासाठी एक अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य निकम साहेबांनी जो मुद्दा उपस्थित केलेला आहे विना अनुदानित वरून अनुदानितवर बदली करणं, मला वाटतं की या संदर्भामध्ये शासनाचा एक विहित नियम आहे, त्या नियमाप्रमाणे बदली करणं त्या ठिकाणी अनुज्ञेय आहे आणि ही बदली होत असताना जोपर्यंत ज्याची बदली झाली त्याचं मूळ जी शाळा आहे ती शाळा जोपर्यंत टप्प्या अनुदानावर येत नाही किंवा ज्या टप्पा अनुदानावर मूळ शाळा आहे त्या पद्धतीनेच बदली झालेल्या ठिकाणी सुद्धा त्या टप्प्याद्वारेच त्याला त्या ठिकाणी अनुदान दे अपेक्षित आहे. आणि निकम साहेबांना हे पण माहीत आहे की जेवढं टप्पा अनुदान त्या ठिकाणी त्याला दिलं जात आहे उर्वरित त्याचा पूर्ण पगार त्या ठिकाणी देणं. उदाहरणार्थ एखाद्या शिक्षकाला जर वीस टक्के अनुदान टप्पा अनुदान मिळत असेल तर ऐंशी टक्के त्या शिक्षक बांधवाला संस्था चालक संस्थेच्या माध्यमातून त्याचं वेतन देणं अपेक्षित आहे. एखाद्या शिक्षक बांधव जर चाळीस टक्के अनुदानावर असेल, टप्प्यावर असेल तर साठ टक्के उर्वरित हे संस्थेच्या माध्यमातून त्याला देणं अपेक्षित आहे. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य योगेशजी सागर साहेबांनी जो काही मुद्दा उपस्थित केलेला आहे, निश्चितपणे आत्ताच्या घडीला तीन वर्षामध्ये पंधरा टक्के त्या ठिकाणी वाढ होऊ शकते आणि शिक्षण हा काही व्यवसाय किंवा पैसे कमवण्याचं साधन असू नये ही आपली सर्वांची त्या ठिकाणी भावना आणि अपेक्षा अतिशय रास्त आहे. आणि म्हणून त्याचं हिशोब देत असताना साधारणपणे तिथलं डेव्हलपमेंट, तिथं लागणाऱ्या सुविधा, विद्यार्थ्यांच्या हिताच्यासाठी जे जे काही करणं गरजेचं आहे त्यासाठी लागणारा खर्च इथपर्यंत आपण समजू शकतो. परंतु त्याच्या पलीकडे पैसे कमवण्याचं साधन म्हणून जर कोण पाहत असेल तर ती चुकीची गोष्ट आहे. आणि म्हणून या संदर्भामध्ये येणाऱ्या काळामध्ये जे काही आपण नियमांमध्ये दुरुस्ती करतो आहोत, आपल्याही काही चांगल्या सूचना असतील तर त्या लेखी स्वरूपात दिल्या तर त्याचं निश्चितपणे स्वागत केलं जाईल. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य जावळे साहेबांनी जो काही मुद्दा या ठिकाणी उपस्थित केलेला आहे तर या या संदर्भामध्ये काही माध्यमांच्या शाळेंमधनं विशिष्ट दुकानातून किंवा ठराविक विक्रेत्यांकडूनच गणवेश, वह्या, पाठ्यपुस्तकं, शालेय साहित्य विशिष्ट लोकांकडूनच घ्यावं असं त्या ठिकाणी बंधनकारक केलं जात आहे आणि बऱ्याच ठिकाणावरनं या तक्रारी येतात, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून मला वाटतं की हे चुकीची गोष्ट आहे. विद्यार्थी आणि पालक त्यांना जिथं योग्य वाटेल त्या ठिकाणावरनं ते ते साहित्य खरेदी करू शकतात. पर्टिक्युलर कुठली तक्रार असेल तर आपण ते जर निदर्शनास आणून दिलं तर त्याची चौकशी करून त्या ठिकाणी कारवाई केली जाईल आणि या संदर्भामध्येही नियमावली करण्याचं काम प्रगतीपथावर. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र शैक्षणिक संस्था शुल्क विनियमन अधिनियम दोन हजार अकराच्या कलम तीन नुसार कोणतीही शाळा स्वतः किंवा तिच्या वतीने निश्चित केलेल्या अथवा मान्य केलेल्या शुल्कापेक्षा अधिकची रक्कम घेणार नाही. या संदर्भातली ऑलरेडी नियमामध्ये त्या ठिकाणी तरतूद आहे आणि सदर अधिनियमाच्या कलम चार नुसार त्या ठिकाणी प्रत्येक शाळा ही पालक शिक्षक संघ स्थापन करेल आणि त्या शाळेच्या विद्यार्थ्यांचे पालक आणि शिक्षक संघाचे हे सदस्य असतील आणि ही जी काही कार्यकारी समिती गठीत असते ती समिती या संदर्भातला निर्णय त्या ठिकाणी करत असते. तथा ज्या ज्या ठिकाणावरनं पर्टिक्युलर या संदर्भातल्या तक्रारी प्राप्त होतात त्या संदर्भामध्ये चौकशी केली जाते आणि चौकशीतनं जे काही पुढे येत आहे त्याप्रमाणे त्या ठिकाणी कारवाई केली जाते. अर्थात या संदर्भामध्ये आणखी काही सुधारणा करण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून विभागाच्या वतीने या संदर्भामध्ये अभ्यास करण्यात येतो आहे आणि लवकरच बेकायदेशीर शुल्क काही ठिकाणी जे काही वाढ केली जाते त्याला आळा कसा घालता येईल या दृष्टिकोनातून नियोजन केलं जाईल.